एक वर्षांपूर्वी पुण्यातील नाना पेठेत बंडू अंदेकरचा मुलगा म्हणजेच वनराज अंदेकर यांची हत्या करण्यात आली होती आणि याच हत्येचा बदला म्हणून त्यांनी स्वतःच्या नातवाचा म्हणजेच आयुष कोमकरचा खून घडवून आणल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेलाय आणि म्हणूनच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची चौकशी सुरू आहे. या चौकशीमध्ये दरवेळेला काही ना काहीतरी धक्कादायक खुलासे समोर येतात आणि आता सुद्धा अशीच एक धक्कादायक माहिती समोर येते, ज्यामध्ये बंडू अंदेकर याने गेल्या दहा वर्षांमध्ये जे मच्छी मार्केट आहे तिथून वीस कोटींहून अधिक रुपयांची खंडणी गोळा केली आहे. यामध्ये शिवम अंदेकर असेल, अभिषेक अंदेकर असेल, शिवराज अंदेकर, सोनाली अंदेकर म्हणजे वनराज अंदेकरची बायको असेल आणि स्वतः बंडू अंदेकर यांनी सगळ्यांनी मिळून महिन्याला दहा ते पंधरा लाखांची खंडणी या मच्छी मार्केटमधून गोळा केली असल्याची माहिती आता या नवीन तपासामध्ये, नवीन चौकशीमध्ये समोर आलेली आहे. आपण बघतोय मागील दोन ते तीन दिवसांपासून सलग पुणे महानगरपालिका असेल आणि पुणे पोलीस असतील यांच्या संयुक्त विद्यमाने एक कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि यासोबतच बंडू अंदेकर आणि त्यांच्या कुटुंबियांचे जे वेगवेगळे अकाउंट्स आहेत, बँक खाते आहेत, तर ती सुद्धा सील करण्यात आलेली आहेत आणि याच्या माध्यमातून जेव्हा बँक अकाउंट सील केले होते तेव्हा सुद्धा पन्नास लाखांहून अधिकची रक्कम जी आहे ती जमा करण्यात आली होती आणि आता जी माहिती समोर येते त्यामध्ये जवळपास दहा वर्षात वीस कोटी रुपयांची खंडणी यांनी जप्त केलेली आहे, गोळा केलेली आहे आणि या सुद्धा यापुढे सुद्धा यांचा तपास जो आहे तो असाच सुरू असणार आहे. खंडणी गोळा केली जाते. एकीकडे वनराज अंदेकरचे ज्या ज्या ठिकाणी फ्लेक्स लागलेले आहेत अनधिकृत ते काढले जात आहेत, अनधिकृत असणारं बांधकाम पाडलं जात आहे आणि आज त्यांचा त्यांच्या नावाची कमान असणारी जी कमान आहे किंवा फोटोज आहेत तर याच्यावर सुद्धा आज पुणे महानगरपालिकेने हातोडा उठवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.